रेशन कार्ड धारकांसाठी आणल्या आहेत 5 नव्या योजना. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी सगळ्यात मोठी आनंदाची बातमी. खास महाराष्ट्रातील पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आणलेल्या या 5 योजना, ज्यामध्ये एक योजना अशी आहे की जी तुम्हाला गॅस मोफत मिळवून देते, तर दुसरी योजना महिन्याला 10 ते 20 हजार रुपये देऊ शकते, तर तिसरी योजना इतकी जबरदस्त आहे की ती घर बांधण्यासाठी पैसे देते, तर चौथी योजना घरातल्या महिलेला स्वावलंबी बनवण्यासाठी वस्तू प्रदान करते, तर एक योजना निराधार रेशन कार्ड धारकांना महिन्याच्या महिन्याला पैसे देते. 5 पैकी 2 ते 3 योजना जुन्या आहेत आणि 2 योजना नवीन आहेत. पण या योजना जुन्या असूनही भरपूर लोकांना माहिती नसल्यामुळे त्या ठिकाणी याचा कोणीही फायदा घेत नाही. तर व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेऊया की कोणत्या 5 नवीन योजना आहेत, या योजनेसाठी काय कागदपत्र लागणार आहेत, याचा फॉर्म कसा भरायचा, याच्यासाठी अटी शर्ती काय आहे ते पूर्णपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशनसुद्धा ऑन करून ठेवा, जेणेकरून लगेचच लगेच तुम्हाला अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. तर बघू शकता, राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी 5 नव्या योजना सुरू केलेल्या आहेत. आता या योजनांचा लाभ घेण्यासाठी कागदपत्र काय काय लागणार आहेत, त्यात कोणत्या अटी शर्तीसुद्धा याच्यात घालण्यात आलेल्या आहेत, फॉर्म कुठे कुठे भरायचा, तो कुठे द्यायचा, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या की योजना पूर्णपणे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी आहे. आता ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांच्यासाठी या योजना नाही आहेत, कारण फक्त रेशन कार्ड जे पिवळं किंवा केशरी असेल त्यांनी तर हा व्हिडिओ नक्की पाहत राहा, नक्की तुमचा लाखोंचा फायदा याच्यामध्ये होणार आहे. कारण की योजनेची माहिती कदाचित तुम्ही तोटक घेतली असेल, पण इतकी डिटेल माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. त्यामुळे लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला तर वेळ न वाया घालवता सुरू करूयात. आता पहिली योजना आहे ती म्हणजे शिलाई मशीन योजना. शिलाई मशीन योजनेमध्ये आपल्याला काय काय भेटणार आहे, आता या योजनेमध्ये कागदपत्र काय काय लागणार आहे, हा फॉर्म कुठे भरायचा ते बघून घेऊया. तर महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घर बसल्यास स्वतःचा एखादा उद्योग सुरू करता यावा या उद्देशाने शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत गरीब महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात आलेले आहे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या की शिलाई मशीन योजनेचे फॉर्म तुम्हाला ऑनलाईनच भरायचे आहेत. आता कसे भरायचे, कागदपत्र काय आहेत ते पुढे मी सांगणारच आहे. त्यानंतर एक अशी चमत्कारिक योजना आहे की ज्याच्यामध्ये गॅस तुम्हाला मिळणार आहे. आता सगळ्यात जबरदस्त योजना आहे मोफत गॅस देणारी योजना, जिच्याविषयी माहिती तुम्हाला असेलच, पण त्याच्यामध्ये एक अशी पात्रता ठेवण्यात आलेली आहे की ज्यामुळे भरपूर लोक त्या ठिकाणी याला पात्र होणार नाही.
पण तत्पूर्वी दुसरी योजना ती देखील खूप जुनी आहे, ती म्हणजे घरकुल योजना. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब आणि कुटुंबांना आधार देणे हे सरकारचं काम आहे. त्यामुळे सरकारने घरकुल योजना सुरू केलेली आहे. तर घरकुल योजनेसाठी सुद्धा काही अतिशक्ती आहेत, ते सुद्धा आपण बघून घेऊयात. परंतु या कुटुंबाची रेशन कार्ड असायला हवे. म्हणजेच एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे, मग या गोष्टी असतील तर सरकार हे समजून घेतं की त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे तुम्हाला उत्पन्नाचा दाखला यासाठी काढण्याची गरज नाही. तुमचं रेशन कार्ड पिवळं किंवा केशरी हेच तुमचा उत्पन्नाचा दाखला तिथे गृहीत धरलं जातं. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमचे उत्पन्न सांगितल्याप्रमाणे 2.5 लाखापेक्षा कमी असो, रेशन कार्डवरती तुमचं नाव असावं. म्हणजे एका कुटुंबात जसं शिलाई मशीन एकच दिली जाते, मोठी फॅमिली असेल, 2 भाऊ 2 बायका, त्यांची मुले वगैरे जरी उल्लेख असला, 10-15 माणसांची जरी फॅमिली असेल आणि एकाच रेशन कार्डवर असेल तर तुम्हाला एकाच रेशन कार्ड आणि एकच घरकुल त्यामध्ये मंजूर करण्यात येईल. तिसरी जी सगळ्यात जास्त चर्चा आणि नवीनच योजना आहे ती म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. लाडकी बहीण योजनेची जी अंमलबजावणी झाली तर त्याला लग्न अशी योजना ही आहे, पण हिच्याविषयी डाऊट भरपूर आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की 3 गॅस सिलेंडर एका वर्षामध्ये मोफत मिळणार आहे, पण कोणाला मिळतील यामध्ये 3 प्रमुख अटी आहेत. त्या 99% लोकांना त्या ठिकाणी माहिती नाही, कारण की आता महिलांना गॅस वापरणं आता खिशाला पडत नाही. याच्या दृष्टिकोनातून आर्थिकदृष्ट्या सक्षम नसणाऱ्या कुटुंबाला अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून 3 गॅस मोफत मिळणार आता होतं. काही की गॅसचे दर झाले आहे 800, 850 आणि 900, 1000 रुपयेपर्यंतचे गॅसचे दर जातात, मग ते भरणं प्रत्येकाला परवडत नाही, त्यामुळे गॅस वापरणं अशक्य होतं. त्यामुळे अन्नपूर्णा योजना सुरू केली. याचे फॉर्म तुम्हाला ऑनलाईनच भरायचे आहेत. याचा परिपत्रक GR देखील आलेला आहे. आता याच्यामध्ये एक मोठी अडचण अशी आहे की पात्रताविषयी एक मोठा प्रॉब्लेम असा आहे की हे जे आहे याची पात्रतेविषयी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की गॅस कनेक्शन हे महिलेच्या नावावर असावं लागतं. पुरुषाच्या नावावर गॅस कनेक्शन असेल तर या योजनेला तुम्ही पात्र नसाल. दुसरी याची जी अट आहे पात्रतेची, ती म्हणजे लाडक्या बहीण योजनेसाठी ती महिला पात्र असणे गरजेचे आहे. GR मध्ये स्पष्ट लिहिलं आहे की 1 जुलैच्या आधी ज्यांचं रेशन कार्ड सेपरेट असेल, गॅस कनेक्शन महिलेच्या नावावर असेल, त्यासाठी आता व्हिडिओ आपण बनवतोय जवळपास ऑगस्टमध्ये, तर आता तुम्ही तसं काहीच करू शकत नाही. आता त्यामुळेच तुम्ही लाडकी बहीण योजनेला जर पात्र असाल तर त्या महिलेला नक्कीच ही गॅसची योजना लाभणार आहे. तिसरी योजना ती आहे म्हणजे PM किसान योजना किंवा नमो शेतकरी योजना. तर ही योजना देखील शेतकऱ्यांना जी आहे तर महिन्याला जवळपास वर्षाला 6,000 देणारी एक योजना आहे. केंद्र सरकारची त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारची ही 6,000 देणारी आहे. दर 4 महिन्याला 2,000 अशा प्रकारे दोन्ही योजनांचे मिळून 12,000 तुम्हाला मिळतात. तर यामध्ये याला देखील तुम्हाला शेतीच्या कागदपत्राबरोबर रेशन कार्डची गरज असते. शेवटची योजना आहे ती म्हणजे संजय गांधी निराधार योजना. या योजनेअंतर्गत 65 वर्षाखालील निराधार व अपंग, विधवा किंवा घटस्फोट अशी कोणती व्यक्ती असेल तर तिला 6,000 रुपये त्या ठिकाणी दिले जातात. मग आता यामध्ये एकूण म्हणजे अशा पद्धतीने निराधारसाठी हे आहे. फक्त यासाठी जी मर्यादा आहे ती म्हणजे 21,000 रुपयेपेक्षा तुमचं उत्पन्न असायला पाहिजे आणि पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड त्या ठिकाणी असणे गरजेचे आहे. त्यानंतरची सगळ्यात प्रसिद्ध झालेली योजना ती आहे ladaki bahin yojana. तर याच्यामध्ये देखील पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलेला त्या ठिकाणी 1,500 रुपये प्रति महिना त्या ठिकाणी आता मिळायला सुरुवात झालेली आहे. 2 हप्ते जे ऑगस्ट 17 ते 19मध्ये 2 हप्ते त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. काही महिलांचे प्रतीक्षेत आहेत, नक्कीच ते देखील आता 31 ऑगस्टपासून त्या ठिकाणी द्यायला सुरुवात होणार आहे. आणि खूप महिलांमध्ये याचा चर्चा आहे की महिलांमध्ये खूप आनंद वातावरण आहे. तर नक्कीच ज्यांनी लाडकी बहीण योजनेचे त्या ज्यांना पैसे आले आहेत तर त्यांना नक्कीच अन्नपूर्णा योजनेसाठी देखील ते आता पात्र होणार आहेत.